जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा सहासष्ट. श्रीपाद भटाचे जोडवे गेले. एक वेळ श्री स्वामी समर्थ मोदींचे वाड्यात असता मोहरमचे दिवस असल्याने श्रीपाद भट पुजारी व भुजंगा शिपाई यांनी ताबूत पाहण्यास जाण्याविषयी महाराजांजवळ आज्ञा मागितली. महाराजांनी जाऊ नको म्हणून सांगितले. मौज पाहण्याची हौस फार असल्याने काही वेळाने मोठ्या मिनतवारीने महाराजांची पुन्हा दोघांनी आज्ञा मागितली. मादरचोदा जाऊ नको असे महाराज म्हणाले. तरी दुसरे सेवेकऱ्यास महाराजांजवळ बसवून हळूच डोळा चुकवून उभयंता ताबूत पाहावयास निघून गेले. श्रीपाद भटाचे हातातील तीन साडेतीन तोळ्याचे जोडवे ताबूताच्या गर्दीत कोणी काढून घेईल म्हणून हुशार शिपाई भुजंगा याजपाशी भटजीने दिले. आपण गरीब, आपले हातात जोडवे नको म्हणून भुजंगाही आपल्या हातात जोडवे घालून घेत नव्हता. पण आपण जवळच आहोत, जोडवे कुठे जाते असे सांगून त्याचे हातात बळेच भटजीने ते जोडवे घातले.
तांबूत बुडविण्याचा दिवस होता. हजारो लोकांची गर्दी. मजा पाहात पाहात दोघेही गर्दीत शिरले. ताबुतावर उडविण्यास भुजंगा याने रेवड्या व खारका घेऊन तो त्या उडवू लागला. रेवड्या उडविताना जोडवे उडून गेले. भुजंगा व भट घाबरून गेले. हजारो लोकांची गर्दी, त्यात जोडव्याचा कशाचा पत्ता लागतो? दोन तास दोघांनी पुष्कळ खटपट केली, पण शोध लागेना. हिरमुसले होऊन ते महाराजांकडे परत आले. महाराजांची आज्ञा भंग केल्याने हा प्रसंग आला अशी त्या दोघांची खात्री झाली. तोंड लपवीत महाराजांकडे येऊन दोघे रडू लागले. नको म्हणत असता झक मारण्यास का गेला म्हणून रागवून समर्थांनी त्यांस पुष्कळ शिव्या दिल्या. अपराधाची क्षमा करावी व आलेले संकट दूर करावे अशी श्रींची उभयंतांनी प्रार्थना केली. एवढे सोने कसे भरून देऊ म्हणून भुजंगा महाराजांची फार विनवणी करू लागला. भुजंगावर स्वामी महाराजांची फार प्रीती होती. श्री विष्णूचे द्वारी जसे जय विजय असतात त्याप्रमाणे भुजंगा शिपाई महाराजांचा द्वारपाल होता. त्याने महाराजांची नोकरी एकनिष्ठपणे केली. असो, महाराजांस भुजंगाची दया येऊन रडू नको, तुझे जोडवे चालत घरी येईल, स्वस्थ बस असे महाराज त्यास म्हणाले. या बोलण्यावरून भुजंगास धीर आला. काही वेळाने महाराज ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी एक पोलीस शिपाई व दोन मनुष्ये जोडवे घेऊन आली. जोडवे गेल्याबद्दल पोलिसात वर्दी दिलीच होती. एका मनुष्यास गर्दीमध्ये जोडवे सापडले व दुसऱ्याने ते पाहिले. वाटणीबद्दल दोघांमध्ये भांडण लागले. कशाबद्दल भांडता म्हणून पोलीस तपास करता जोडव्याबद्दल भांडण पाहून शिपाई त्या दोघांस घेऊन महाराजांजवळ आले. जोडवे चालत येईल असे महाराज बोलले, त्याचा अनुभव आला. भुजंगाने आनंदाने त्या मनुष्यास बक्षीस देऊन जोडवे श्रीपाद भटाचे स्वाधीन केले. अवज्ञा केली म्हणून वाईट प्रसंग आला, परंतु पुन्हा शरणागत होता संकट दूर झाले.
कथा सदुसष्ट. नाना सोहनी सोलापूरकर. नाना सोहनी सोलापूरकर यांनी अक्कलकोट संस्थानात चाकरी मिळावी म्हणून बहुत दिवस उमेदवारी केली. सोहनी हुशार होते. मालोजीरावांनी प्रसन्न होऊन संस्थानतर्फे काम चालविण्यास सोलापुरास पॉलिटिकल एजंट यांचेकडे वकिली करण्याचे कामावर त्यांना नेमिले. वकिलीची एक सनद लिहून त्याजवर आपण शिक्कामोर्तब करून सोहनी यांचेजवळ दिली. परभारे पॉलिटिकल साहेब यांस एक यादी लिहून सोहनी यांस संस्थानतर्फे वकील नेमले आहे, यांचे हस्ते संस्थानसंबंधी काम घ्यावे म्हणून कळविले. सोहनी यास परमानंद होऊन सोलापुरास जाण्याचे पूर्वी स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेण्यास ते समर्थांजवळ आले व श्रींचे दर्शन घेऊन त्यांच्या चरणांजवळ सनद ठेवली. महाराजांचे हातून सनद प्राप्त व्हावी अशी त्यांची फार इच्छा होती. पण त्रिकालज्ञानी महाराज यांनी सनद घेऊन सोहनी यांच्या हातात न देता तिसऱ्याचेच हातात दिली. सोहनी निराश होऊन सनद घेऊन सोलापुरास गेले. राजांच्या शिक्क्यावर श्री समर्थांचा कृपावलोकन शिक्का पडला नाही. मग त्या सनदेचा काय उपयोग होणार? साहेबाची भेट घेऊन सनद दाखवून आपणास संस्थानमार्फत काम चालविण्याचे सोहनी यांनी कळविले. साहेबांनी सांगितले की आम्हास वकिलाची जरुरी नाही. राजेसाहेबांनी पत्रव्यवहाराने काम चालवावे, तुम्ही परत जावे असा निरोप दिला. तेव्हा सोहनी यांस अनुभव आला. कथा अडुसष्ट. पोटशुळ्या ब्राह्मण. एक वैष्णव ब्राह्मण वृद्ध असून पोटशुळाने अतिव्याधिग्रस्त होता. त्याने बरेच दिवस स्वामी महाराजांची सेवा केली. दीडशे दोनशे सेवेकरी श्री समर्थांजवळ असत. इतक्यांनी सेवा ती काय करावयाची, परंतु त्रिकालदर्शन, तीर्थप्रसाद व त्यांचे जवळ जाऊन बसणे हीच काय ती सेवा. थोड्याच सेवेकऱ्यांना निकट सेवा करावयास मिळे, म्हणजे छाट्या धुणे, पलंग झाडणे, स्वयंपाक करणे, फुले आणणे, दिवाबत्ती वगैरे करणे. महाराज कोठे जावयास निघाले म्हणजे त्यांच्या सामानाची ओझी वाहणे. असो, पोटशुळा ब्राह्मण व्यथेने अतिव्याप्त झाला. साखर विहिरीवर महाराज बसले असता जवळच एक लिंबाचे झाड आहे. त्याच्या खाली बसून ब्राह्मण प्रार्थना करीत आहे. तो त्याचकडे पाहून समर्थ म्हणाले, काय रे, आम्ही तुझ्या बापाचे काय लागतो आहोत? उगीच आम्हा संन्याशांजवळ येऊन का मरतोस? असे बोलून स्वामी महाराज उगीच राहिले. ब्राह्मण म्हणाला, महाराज, आम्हास आपल्याशिवाय कोण त्राता आहे? अनाथावर कृपा करावी. असे म्हणून मोठ्याने तो ओरडू लागला. ते ऐकून दीनदयाळ कळवळले आणि म्हणाले, हत्तींच्या लेंड्या आणि या तुझ्या डोक्यावरील लिंबाचा पाला एकत्र करून खा, म्हणजे तुझा पोटशूळ जाईल. हे समर्थांचे वाक्य त्या ब्राह्मणाने शिरसावंद्य मानून लगेच जाऊन त्या दोन जिनसा एकत्र करून खाल्ल्या. दुसऱ्या दिवशी समर्थ तेथेच होते. पुन्हा तो ब्राह्मण महाराजांची प्रार्थना करू लागला की महाराज, लिंबाचा पाला फार कडू लागतो. ते ऐकून भक्त कामकल्पद्रुम यास रागवून म्हणाले, अरे या फांदीचा पाला खा, म्हणजे गोड लागेल. आहाहा, काय चमत्कार! त्या झाडास तीन फांद्या असून दोन कडव्या व ज्या फांदीस स्वामी समर्थांनी हात लावला ती फांदी गोड. काय हे स्वामींचे सामर्थ्य! हे झाड अद्याप आहे. पुष्कळ लोक त्या फांदीच्या पाल्याचा प्रसाद म्हणून पाला काढून नेतात. हा अनुभव जे कोणी अक्कलकोटास गेले असतील त्या सर्वत्रास माहीतच असेल. असो, त्या ब्राह्मणाचा पोटशूळ या औषधाने थोड्याच दिवसात गेला व तो श्री समर्थ चरणी अनन्य होऊन मजला अनुग्रह द्यावा अशी समर्थांची प्रार्थना करू लागला. तेव्हा महाराज म्हणाले, जा, कांद्याची बोंडे खा. या शब्दाचा अर्थ त्यावेळी कोणास कळला नाही, पण तो ब्राह्मण पुढे श्री स्वामी समर्थांचा भक्त झाला. कथा एकोणसत्तर. एक पंजाबी गृहस्थ. एक पंजाबी मनुष्य महारोगाने पिडलेला, शरीराने उंच, बोलण्यात धीट, शके सतराशे शहाऐंशी मध्ये अक्कलकोटास आला.
त्यावेळी महाराज साखर विहिरीवर होते. बरोबर सेवेकरी लोक होते. पंजाबी श्रींस दंडवत घालून पुढे उभा राहिला आणि म्हणाला, आप बहुत चमत्कार करते हो, यह सुनकर मैं आया हूँ. हे त्याचे उद्धट भाषण श्रवण करून श्री समर्थ त्यास मोठ्या रागाने म्हणाले की चमत्कार बैठे लंड पर, चमत्कार गारुड़ी के खेल में देखे नहीं. बर्फी खाके रंडी को चोदना और मगर मस्ती करता है. तेरी को अच्छा रंडी के दिन रात दिखता है और चमत्कार चाहिए. असे सांगून महाराजांनी आपली लंगोटी फेडून त्यास दाखवली. हे समर्थांचे सर्वज्ञपणाचे भाषण ऐकताच तो पंजाबी माणूस मनातल्या मनात विरघळला व दोन घटका तो तटस्थ उभा राहिला व आपल्या कर्माचा त्यास पश्चाताप होऊन तो श्रींस अनन्य भावाने शरणागत झाला. नंतर तो स्वामींच्या सेवेकरिता राहिला. दोन महिने झाल्यावर त्या रोगापासून मुक्त होऊन तो श्रींचा निरोप घेऊन आपल्या देशाला परत गेला. कथा सत्तर. गोविंद शास्त्री. अक्कलकोटास गोविंद शास्त्री म्हणून एक ब्राह्मण होता. तो विरक्त असून भक्तिमान होता, परंतु कुटुंबाच्या काळजीमुळे फार जेरीस आला होता. त्याची श्रींच्या दर्शनाला येण्याची पाठ असे. तो दररोज श्रींच्या दर्शनासाठी येत असे. त्याला असे वाटे की कुटुंबाची काही निश्चिती झाली असती तर आपणास श्री समर्थांची भक्ती करण्यास आणखी अवकाश मिळाला असता. लोकांकडे भिक्षुकी करून मन अगदी कंटाळून गेले आहे, परंतु काय करावे, काही उपाय चालत नाही. महाराज पुष्कळ लोकांचे हेतू पूर्ण करतात, तर आपणही श्रींस विचारून पाहावे, मग पुढे आपले प्रारब्ध, असा विचार करून स्वामींचे दर्शन घेऊन तो खाली बसला व आता विचारावे असे जो मनात आणीत आहे तो त्याच्या तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, तुमचे घराचे परसात दुपारीचे झाड आहे, त्याखाली आहे ते घेऊन स्वस्थ बस आणि हरी हरी करत बस. हे श्रीमुखातील वाक्य श्रवण करून शास्त्रीबुवांच्या आनंदास पारावार राहिला नाही. मग श्री चरणारविंदी नमस्कार करून तो घरी परत आला. घरी जाऊन समर्थांच्या आज्ञेप्रमाणे परसातील फुलझाडाखाली त्याने खोदून पाहिले, तो तेथे पुरलेले धन त्यास सापडले. अशा प्रकारचा समर्थ कृपेने धनलाभ झाल्यावर मग शास्त्रीबुवांचे आनंदास काय विचारावे. मोठ्या प्रेमाने महाराजांस शरण जाऊन त्याने आपला काळ श्रींच्या भक्तीमध्ये घालविला. पुढे महाराज समाधिस्थ झाल्यावर सर्व संग परित्याग करून तो काशीस जाऊन राहिला. कथा एकाहत्तर. बसप्पा तेली. एक कोकणातील ब्राह्मण संतती नसल्याकारणाने कुटुंबासह अक्कलकोटास आला. काही दिवस महाराजांची उभयता सेवा करीत असत. एक तेली आपले तिघे पुत्र बरोबर घेऊन दारिद्र्याने अगदी गांजला होता. मजुरी करून सुद्धा त्याला पोटभर अन्न मिळत नसे. तेव्हा महाराजांची कीर्ती ऐकून तो अक्कलकोटास आला. श्रींचे दर्शन घेऊन महाराजांची कृपा प्राप्त व्हावी म्हणून तेथे काही दिवस राहिला. पुढे एक दिवस असा चमत्कार झाला की ब्राह्मण महाराजांस चौरीवारीत उभा राहिला होता व त्याची बायको जवळच उभी होती. तेलीही पाया पडून एका बाजूस बसला होता. तो महाराजांनी त्या बाईचे तोंडाकडे पाहून, लिंबे इकडे ये, हा तेली तुझा पूर्वजन्मीचा नवरा आहे. तुझेच पोटचे हे तीन मुलगे आहेत, त्यांना जवळ घे. असे चमत्कारिक शब्द श्रींचे मुखातून निघताच ते ऐकून सर्व लोकांस मोठे आश्चर्य वाटले व राधाबाई फारच लज्जित झाली आणि खाली पाहू लागली. पण इकडे असा चमत्कार झाला की ते मुलगे जरी बाईपेक्षा वयाने मोठे होते तरी ही आपली आई आहे असे त्यास कळताच त्यांचे पोटात माया उत्पन्न झाली व ते तिघे जण आई आई म्हणून तिचे जवळ जाऊन बसले. ते पाहून त्या वृद्ध तेल्याचे डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागले. पुढे त्या बाईच्याही मनात या मुलांबद्दल प्रेम उत्पन्न होऊन तिने त्यांस जवळ घेऊन मोठ्या स्नेहाने त्यांची मुखे तिने कुरवाळली. असा हा अद्भुत चमत्कार कधी न घडणारा सर्वत्रांनी पाहून सर्वांची मने अगदी चकित होऊन गेली व पुन्हा सहृदय श्री स्वामी महाराजांनी बाईस आज्ञा केली की अगं लिंबे, तू ह्या तेल्याबरोबर जाऊन त्याचे घरात पश्चिमेच्या बाजूस रंगीत खांब आहे, त्याच्या खाली तुझ्या हाताने द्रव्याने भरलेला हंडा पुरलेला आहेस, तो उकरून त्यातील सर्व द्रव्य तू निर्लोभीपणाने या तेल्यास दे, म्हणजे त्याचे दारिद्र्य विच्छिन्न होऊन तुलाही पुत्र होतील.
याप्रमाणे समर्थांची आज्ञा होताच ते सर्वजण त्या तेल्याचे घर अक्कलकोटापासून चोवीस कोस लांब होते. तेथे जाऊन त्यांच्या घरातील खांबाखाली उकरून पाहतात तो श्रीवचनाप्रमाणे काही मोहरा, होन व काही रुपये असा भरलेला हंडा त्यांना सापडला. श्री समर्थ आज्ञेप्रमाणे त्या उभयतांनी ते सर्व द्रव्य तेल्यास दिले. त्याचे जन्माचे दारिद्र्य गेले. नंतर ती उभयंता पुन्हा अक्कलकोटास येऊन हा चमत्कार सर्व सेवेकऱ्यांस सांगती झाली व काही दिवस समर्थांजवळ राहून ती आपल्या गावी कोकणात परत गेली. त्याच वर्षी त्या बाईस पुत्रप्राप्ती झाली. सर्व सेवेकरी यांस हा अद्भुत चमत्कार ऐकून श्रींच्या अतर्क्य सर्वज्ञ ज्ञानाचे मोठे आश्चर्य वाटले. असो, याप्रमाणे श्री स्वामी समर्थांनी उभयंता शरणागतास अतर्क सर्वज्ञपणाची किंचित लीला दाखवून त्यांस पूर्वजन्माची ओळख दिली आणि त्याचे उभयंतांचे मानसिक भिन्न हेतू एकमेकांचे हातून एकमेकांचे सिद्धीस गेले. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.